गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर जमीन घोटाळ्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. पार्थ पवारांच्या अमीडिया कंपनीने एक हजार आठशे चार कोटींची जमीन फक्त तीनशे कोटी रुपयांना विकत घेतल्याचा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी हा आरोप केलाय. या आरोपानंतर आता राजकारण चांगलेच तापले असून या प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देत जमिनी खरेदी प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पहिली प्रतिक्रिया देत मुख्यमंत्र्यांनी जरूर चौकशी करावी, आरोपांची शहानिशा करण्यात येईल, तसेच सत्यता पडताळण्याचे काम सरकार करत आहे, असे स्पष्ट मत त्यांनी सांगितले आहे. अजित पवार यांनी जमीन घोटाळ्याच्या आरोपावर आज पहिली प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितले की जे काही सध्या चॅनेलवर सुरू आहे त्याबद्दल मला पूर्ण माहिती नाही. माझ्या माझा त्या गोष्टीशी अजित पवार म्हणून काही संबंध नाही. मला पस्तीस वर्ष झाली जनता ओळखते. मी या प्रकरणी संपूर्ण माहिती घ्यायचे ठरवले आहे. काही चुकीचे केलेले मला अजिबात चालणार नाही. जमिनीबद्दल बरंच काही सांगितलं जातंय, याची सविस्तर माहिती मी घेत आहे. मी माझ्या जवळच्या आणि लांबच्या नातेवाईकांना कोणताही फायदा होण्यासाठी एकाही अधिकाऱ्याला फोन केला नाही किंवा त्यांना सांगितलेलंही नाही. अजित पवार पुढे म्हणाले की माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचे काही करत असेल किंवा नियमात न बसणारे काम करत असेल तर त्याला माझा पाठिंबा नसणार आहे. मी नियमाच्या चौकटीत राहून काम करणारा कार्यकर्ता आहे. जर उद्या कुठल्याही बाबतीत कुणी तक्रार केली तर त्याची शहानिशा करून पडताळणी करणे सरकारचे काम आहे. मी दिवसभर कामात असल्यामुळे याची माहिती घेतलेली नाही, पण उद्या मी याची माहिती घेईन. काय झाले आणि कसे झाले याची कायदेशीर माहिती घेऊन मी वस्तुस्थिती सांगेन. तसंच स्टॅम्प ड्युटीची शहानि शहानिशा करून मी आज राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम करताना सगळ्या बाबतीत नियमाप्रमाणे गोष्टी झाल्या पाहिजेत. कोणीही नियमाबाहेर जाऊन काम कर करता कामा नये. तो बंगला पार्थ पवार यांच्या नावाने आहे, त्यावर त्याच्या नावाचा पत्ता आहे. मी चुकीच्या कामाचे समर्थन करत नाही. जर चूक चूक झाली तर कबूल करतो. अलीकडच्या काळात तुमच्या आमच्या घरातील मुलं सज्ञान होतात तेव्हा ते त्यांच्या तो त्यांचा व्यवसाय करतात. मी कुणालाही कामासाठी काहीही सांगितलेलं नाही. मी संविधानाला आणि घटनेला मानणारा आणि कायद्याने चालणारा तसेच कायद्याच्या चौकटीत राहून सगळ्यांना समजून सांगणारा कार्यकर्ता आहे, असे अजित पवारांनी स्पष्ट मत सांगितले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.